नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? छान ना? तर नेहमीप्रमाणे छोटासा ब्लॉग बनवला आहे. काय नाही, माझं स्वयंपाकाचं रुटीन आहे फक्त. सासूबाईंचा उपवास होता, त्यामुळे मला करायची होती मेथीची भाजी. तर मेथीची भाजी मी ठेवते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, पण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायच्या अगोदर ना कपड्यामध्ये गुंडाळून ठेवते. छान निवडायची, कपड्यामध्ये बांधून ती ठेवायची. याने काय होतं, प्लास्टिकच्या पिशवीला किंवा बॅगला आपल्या पाणी सुटतं खूप, आणि ते आपण कापडात ठेवल्यामुळे ते पाणी जरी सुटलं तरी ते कापडामध्ये ॲब्झॉर्ब होतं, त्यामुळे ते भाजीला काही प्रॉब्लेम होत नाही. कुकर लावलेला आहे ऑलरेडी, कुकरमध्ये वरण-भात टाकलेला आहे शिजायला. त्यानंतर मेथीची भाजी छान धुवून घेतली आहे. उपवासाला आमच्या इकडे पुण्यामध्ये मेथीची भाजी कंपल्सरी लागतेच, म्हणजे बऱ्यापैकी कुठलीही भाजी चालते तशी, पण मेथी सासूबाईंना आवडते पण आणि लागते पण, असं म्हणून मेथीची भाजी करायला घेतली होती मी. ती थोडी वेळ पाण्यात भिजत ठेवलं ना, मग काय होतं, जी थोडीफार माती चिकटलेली असते ना त्याला, ती निघून जाते पूर्णपणे. मग मेथीची भाजी आता धुवून काढून ठेवते नितळणीमध्ये, म्हणजे पाणी सगळं खाली साईडला होईल. आणि ही भाजी जी मी अशी काढते ना थोडी थोडी अशी वर करून हाताने, बघा मी अशी साईडला घेते. तर बऱ्याच वेळा काय होतं, एखादा केस वगैरे अडकलेला असतो. एक तर आमच्या घरामध्ये लेडीज बऱ्याच आहेत, आम्ही तिघी चौघी बायकाच आहेत, त्यामुळं केस बऱ्यापैकी असतात आणि मुली कसं केस टाकून देत नाहीत, त्यांचे विंचरले की असेच इकडे तिकडे फिरत असतात. मग चुकून उकून जर एखादा केस आला असेल भाजीत तर तो आपल्या हाताने ते वर करता करता हळूहळू तो भाजीमध्ये अडकलेला असतो आणि तो मग बाहेर निघून जातो. पण आजच्या भाजीत तरी असं काही नव्हतं. आणि आमच्या घरात काय होतं, भाजीचं केस निघाला तर तो नेमका माणसांच्या ताटामध्ये जातो कोणाच्या तरी. बायकांच्या ताटात कधी केस येत नाही, पुरुषांच्याच ताटात जातो नेहमी. मग पुरुषांचं तर तुम्हाला माहिती आहे कसं बोलणं असतं, ते डायरेक्ट टोकाचं असतं. बायका जरी दिसलं तरी त्या म्हणजे जास्त त्याबद्दल विचार करत नाही, पण तसं पुरुषांचं नसतं, ते डायरेक्ट ताटच बाजूला सरकून देतात. तर मग ही मेथीची भाजी करण्याची होती मला. नेहमी मी शेंगदाण्याचा कूट वरूनच टाकते, पण ह्यावेळेस जरा वेगळी पद्धत केली मेथीच्या भाजीची.
वाटण करून घेतले, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण सगळं कच्चंच वापरलेलं आहे त्याच्यासाठी, भाजून काहीच घेतलं नव्हतं. मग 2 पळ्या तेल टाकलं होतं. त्यानंतर जे शेंगदाण्याचे हिरव्या मिरचीचं वाटण केलं होतं ते टाकलं, छान भाजून घेतलं. आणि ह्याच वाटणामध्ये थोडीशी जर मीठ टाकलं तरी शेंगदाण्याची चटणी म्हणून पण खूप छान लागते, कुरकुरीत अशी. तुम्ही तर करतच असाल, बायका म्हणजे सुगरणच आली प्रत्येक गृहिणी ही. तुम्ही कशी मेथीची भाजी करता नक्कीच मला सांगा. असं पद्धतीने वाटण छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मेथीची भाजी टाकलेली आहे. श्रावणी सोमवारचा आता दुसरा सोमवार होता बघा, त्या दिवशीचा होता तो. 2 दिवसानंतर व्हिडिओ टाकते मी. तुम्ही कशी मेथीची भाजी करताय नक्कीच मला सांगा. मेथीची भाजी टाकून घेतली, छान परतून घेतली आहे. त्यानंतर ह्याच्यात मुगाची डाळ टाकते. माझ्या माहेरी यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकतात भिजवलेली, पण पुण्यामध्ये कोबी सोडला आणि पालकची भाजी सोडली तर कशामध्येच आम्ही हरभऱ्याची डाळ नाही टाकत. सगळीकडे मुगाची डाळ वापरली जाते बऱ्यापैकी इथे. नंतर मीठ टाकून घेतलं आहे आणि मला वाटतंय थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकावा अजून, पण नको, एक तर शेंगदाणे जास्तच घेतले होते मी मगाशी, त्यामुळं मी काय त्याच्यात जास्त परत शेंगदाण्याचा कूट टाकत बसले नाही. मीठ टाकून छान भाजी वाफवून घेतलेली आहे. त्यानंतर वरणाची तयारी करायची आता मला. कुरडई पापड मी तळलं होतं मगाशी, त्याच कढईमध्ये वरण करते. वरण मी कढईत करत नाही, पण ती कढई पण आता तेल काढा, ती घासत बसा, त्याच्यापेक्षा मग फोडणी दिलं की ती घासल्या पण जाईल, पातेल्यात ओतून ठेवता येईल नंतर वरण, असं म्हणून त्याच कढईत मी फोडणी दिली. तर लसूण ठेचून घेतला आहे वरणाच्या फोडणीसाठी. खलबत्त्याचा वापर मी करत नाही जास्त, त्याचा वरचा बत्ताच घेते फक्त, खालचं दगडाचं घेत नाही. मग त्यानंतर लसूण वाटून आपलं ठेचून घेतला, 2 मिरच्या कापून घेतल्या, कढीपत्ता, मसाल्याचा डबा वर काढून घेतला, हिंगाची बॉटल.
हिंग माझं आपलं मोहरी संपत आली होती, खाली त्याच्या मिरची पावडर वगैरे पडलेलं होतं. तर मी जे आत्ता थोडंसं सरकवलं ना, तर ते वरची वरची मोहरी घेतली बघा मी त्यातून. कुकरचा डबा ते बाहेर काढून घेतलं. नंतर मग तेलामध्ये मोहरी जिरं टाकलं, हिंग टाकलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता हे सगळं एकत्रच टाकून दिलं बघा मी आत्ता फोडणीमध्ये. थोडं मंद आचेवर परतून दिलं की मग हळद टाकून घेतली आणि वरण घोटून घेतलं जरा. तुम्ही वरण घोटता का? माझ्या माहेरी वरण घोटून घेत नाहीत, डाळ शिजलेली असते ती तशीच टाकतात. थोडीशी डाळ दिसते, तसं इकडे डाळ दिसत नाही बघा, पूर्ण डाळ मऊ झालेली असते. जागा बदलली की प्रत्येक गोष्ट बदलती. अशा पद्धतीने छान वरणाला तडका दिला. त्यानंतर घेतल्या मी भाकरी करायला. 3-4च भाकरी करायच्या होत्या. भाकरी झाल्या, वरण भात झालं, मेथीची भाजी झाली. आणि मिस्टर आणि छोटी मुलगी गेले होते बाहेर, काहीतरी सामान आणायचं होतं त्यांना. खाली आमच्या सासूबाई आणि त्यांची मैत्रीण बसली होती, तर त्यांची नात होती तिथे, तर ती खूप गोड होती, खूप छान होती. तिला कॅडबरी घेऊन दिली. असं ते आमचं संभाषण झालं. त्यांनी फोटो वगैरे काढले होते तिच्यासोबत, ते दाखवले. आणि त्यानंतर छोटी मुलगी आली जेवण करायला. आणि सासूबाईंना गवार आवडते, त्यामुळे थोडीशी गवार ठेवली होती भाजीतून करता करता आणि ती त्यांच्यासाठी परतली, शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची आणि मीठ टाकून. तर.